राज्यकर्ते म्हणजे लोकप्रतिनिधी, ज्यांना आपण निवडून देतो. कशासाठी निवडून देतो? तर लो लोकांचे प्रश्न त्यांनी सरकारात मांडावेत, त्या प्रश्नावर योजना आखाव्यात, कायदे करावेत म्हणून. परंतु याप्रमाणे होत आहे का? हा प्रश्न स्वतःला विचारून पहा. याच पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांना आर्थिक संपन्न कधीच होऊ दिले नाही. याच नेत्यांनी घराणेशाही जोपासली. गरिबांनी गरीब राहावं, मजुरांनी मजूर व्हावं आणि शेतकऱ्यांनी शेतकरीच राहावं यासाठी घराणेशाही जोपासली. लोकांची दिशाभूल करण्यासाठी वेगवेगळे पक्ष काढले. लुटूपुटूच्या निवडणुकाही लढतात, परंतु फक्त लोकांना दाखविण्यासाठीच. निवडणुका म्हणजे बाजारातली वस्तू आहे का? किंवा जत्रेतला तमाशा किंवा एखादा आंतरराष्ट्रीय खेळ आहे का? पैसा फेका विकत घ्या किंवा त्यावर पैसा लावा, सट्टा लावावा असा. ज्या निवडणुका लोकांच्या हितासाठी, लोकांच्या सन्मानासाठी व्हाव्यात, त्याचं जर असं वस्त्रहरण होत असेल तर सत्तेवर येणाऱ्या आणि सत्ता भोगणाऱ्या राज्यकर्त्याकडून तुमच्या हिताची, तुमच्या उद्धाराची अपेक्षा कशी काय करता येऊ शकेल? आणि त्याचमुळे गरीब हा गरीब आणि श्रीमंत हा श्रीमंत होत आहे. लोकांचे प्रश्न जिथल्या तिथे आहेत आणि शेतीचे प्रश्न जशास तसे आहेत. मित्र हो, निवडणुका आल्या की फक्त जात दिसते, निवडणुका आल्या की धर्म दिसतो, परंतु आपले प्रश्न मात्र आपण यामध्ये विसरून जातो. कारण आपल्याला आरोप, प्रत्यारोप आणि एकमेका एकमेकांची निंदा, नालस्ती ही बरी वाटते आणि त्या बऱ्या आणि त्या काही वेळाच्या बऱ्या वाटण्यातच आपलं आयुष्यभराचं, आपल्या पिढ्यांचं नुकसान होऊन जातं, हे मात्र नक्की. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.